अ, नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो सपकाळवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, अ, ऋषीभैया सोनवणे यांच्या दावणीवरती आणि एक अ, अप्रतिम कालवड आपल्याला पाहायला मिळाले. अ, नाव आहे तिचं भूमी. ऋषीभैया नमस्ते.
नमस्कार.
अ, किती वर्षापासून आहात या खिलार क्षेत्रामध्ये?
मी वयाच्या दोन हजार चौदा पासून आहे.
बर.
चौदा वय असल्यापासून मी खिलार क्षेत्रात काम करतोय.
अच्छा. अ, कशा पद्धतीने बघताय? एक म्हणतात ना, या घरात अ, एक गाय कंपल्सरी पाहिजे, त्यालाच कुठेतरी अ, घराला घरपण येतं म्हणावं लागेल. त्या त्याविषयी काय सांगाल?
आपल्याकडे गाया टोटल पाच सहा गाया आहेत त्या.
अच्छा.
आपलं क्षेत्र शेळगावला येतं, तिथं दोन चार गाया चांगल्या टॉपच्या आहेत त्या काळजी खिलारच्या.
बर.
आता इथं आपल्याला क्षेत्र नसल्यामुळे मी सध्या एक भूमी आणि रुद्रा फक्त कोण ठेवलेला इथं घरी फक्त.
भूमीला कुठून घेतलं, कसं काय काय?
भूमी आमचे मित्र आहेत माऊली माने उमरे, पाग उमरे, त्यांचा शंभू नावा चांगला वळू आहे प्रसिद्ध महाराष्ट्रामध्ये, त्याची ही पैदास आहे, त्यांनीच आपल्याला घेऊन दिलेले आहे.
बर बर बर. हम्म. बर.
सुनील जाधव म्हणून त्यांच्या गावातच आहेत उमऱ्यातले, त्यांच्यापासून आपण घेतलेले.
बर. अ, माग भरपूर अशा ट्रॉफीज आहेत, काय म्हणजे अ, हेच कमवलंय सर्व काही? कुठे कुठे ट्रॉफी जिंकलेत, कसं काय?
नाही, ट्रॉफी म्हणजे पुसेगावला, मी पंढरपूरला चॅम्पियन झाले, गदा आहे.
अच्छा. बर.
तुम्हाला सांगतो पुण्यात महेशदादा लांडगे, बरंच महाराष्ट्रात जिथं प्रदर्शन आहे तिथं आपला पहिला तरी नंबर असतोच.
बर. सर्व काही अ, अ, गाई असते का वळू पण असतात कसं?
नाही नाही, फक्त आपल्या गाई गाय गाय गाय.
फक्त गाई. बर बर. अ, अशा ब- ठ- कोणत्या कोणत्या महत्वाच्या स्पर्धा जिंकलेत म्हणजे आणि कोणत्या गायीने जिंकलेत?
आता महाराष्ट्रात जर सगळ्यात जर मानाचं जर असलं प्रदर्शन तर पुसेगावचं, तिथं बी आपलं दरवर्षी एकतरी गाय असती.
हा. बर. बर.
जसं बैलगाड्या क्षेत्रात गुलाल असते तिथं आपली दरवर्षी एकतरी गाय असती.
म्हणजे हे तिथे गुलाल घेऊनच येता तुम्ही, म्हणजे नंबर नंबर घेऊनच येतात.
हा हा आणि नंबर घेऊनच येतो.
बर. परमपूज्य सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद अ, तुमच्यावरती कायम आहे म्हणावं लागेल.
आशीर्वाद आहे आहे आहे. आणि महत्वाचं म्हणजे काळी गाय बी मिळायलाही नशीब लागतं.
बर.
आपलं नशीब आहे ते आपल्याला मिळली गाय.
बर. ऋषीभाऊ, अ, कपिला काही मिळत नाही सहसा, अ, एक म्हणजे अ, हिरा सापडला म्हणावं लागेल.
नाही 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 आता चालूला तरी महाराष्ट्रात खूप गाय आहेत, पण सगळ्यात जर टॉपची जर कालवड जर आपल्यापाशी आहे दावणीला, त्याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे.
हा. बर. अ, काय म्हणजे अ, कशावरून टॉपची कालवड म्हणताय तुम्ही? काय म्हणजे काय आहे त्यांना?
आता सध्या काय होतं, अं, खिलार क्षेत्रात काय राहतं, कांबळी राहते, अशी नाकाडे वगैरे येत नाही.
अच्छा. बर.
आणि शरीर बघितलं तर बोलायचं कामच नाही, घोड्यागत त्याचं पूर्ण अंगी आहे.
बर.
आणि कॅटेगरी बिटेगरी म्हणलं तर त्याचा केसही कुठं पांढरा नाही, अख्खी जेड ब्लॅक आहे.
अच्छा. बर. अ, जर समजा आता एखादी अ, प्रदर्शन असलं तर कशा पद्धतीने तिथं रँकिंग असते, नंबर करा क- म्हणजे नंबर वगैरे कशा पद्धतीने दिले जातात, काय काय बघितलं जातं मेन?
तिथं तिथं सगळंच बघितलं जातं.
हा.
काजी खिलारच्या आपल्या गाय चांगल्या आहेत दुसऱ्या.
बर.
आता आपण पहिल्यापासून इच्छा होती आपल्याला ती कपिलाची घेतली, मग ती बी आपल्या टॉपची मिळली.
बर.
त्यात लय बघितलं जातं, शिंग बघितलं जात्यात. तुम्हाला सांगतो अख्खं शरीर बाबा, शिपूट गोंडा, तिचे सडे काशीचे, तुम्हाला सांगतो डोळे, नाक, सगळं बघितलं जातं ना.
अच्छा. सर्व गोष्टी पाहिल्या जातात आणि अ, तरच अ, तो नंबर येतो.
हो, सगळं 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 तरच देतात.
बर.
हा, आता हिला बघितलं ना ते एकदम झिरो कांबळ आहे हिला.
बर. अ, तरी अ, आता तुम्ही म्हणलं तसं भागातली एक नंबरची टॉपची काल अ, महाराष्ट्रातली टॉपची कालवड.
टॉप भागातली नाही, महाराष्ट्रातली टॉपची आपल्याकडे, महाराष्ट्रातली. हा हा,
अ, बरेच लांबून अ, इथे अ, कालवड पाहायला येत असताल.
बरेच लोक
अ, कुठून कुठून माणसं येतात म्हणजे कसं काय?
आता काल हे जाऊन आलते, नाशिकवरून आलते, मागच्या दोन दिवसाखाली कोल्हापूरवरून आलते.
अच्छा. बर.
मागणी बी भरपूर झाली, पण आपण देत नाही कालवड, आपण नादासाठी घेतलेले आहे ना.
बर. एक अ, काय बदल वाटतंय तुम्हाला की जेव्हापासून तुम्ही आता दोन हजार चौदा पासून या क्षेत्रात आहे, अ, काय काय बदल वाटतात आणि घरामध्ये ते म्हणतात ना प्रसन्न वातावरण असतं, ते कशा पद्धतीने असतं?
हाय. म्हणजे खिल्लार गायचे एवढे वैशिष्ट्य आहेत सांगायला एवढे कमी आहेत, जे सांभाळते त्याला अनुभव आहे.
बर.
आता कसं होतं बघणाऱ्याला आणि सांगण्याला त्यात लय फरक असतो, असा विषय आहे.
अ, काय म्हणजे काय प्रसंग घडलेत का, काय अनुभव आलेत का काय असे?
आणि पहिलं म्हणजे मला इथं घर सगळं राहिलं नव्हतं, म्हणजे आपलं सगळं चांगलंच झालंय गायांमुळं.
बर. अच्छा.
हा, घर सगळं नव्हतं आपलं सगळी, म्हणजे आता जी सांगता येत नाही तेवढं आपलं म्हणजे चांगलंच झालंय गायांमुळे.
बर.
हा,
आता सध्या काय परिस्थिती आहे ते पण सांगा, ते पण कळू दे प्रेक्षकांना.
आता मी तीन एकर क्षेत्र घेतलंय आपलं, म्हणजे शेती ही व्यवसाय चांगला आहे, म्हणजे सगळं चांगलंच झालंय गायमुळे, गायमुळे गायमुळे गो गो मातेमुळे, दुसरं काही नाही आपलं.
बर. बर. फक्त गोमा गोमातेचा आशीर्वाद. बर. काय काय होतं आता, अ, खिलार गाय म्हटलं किंवा बैल म्हटलं तर घरातलं थोडं म्हणतात की बाबा पोरग काय करतंय की बाबा हे केलं पाहिजे का, असं असं काही गोष्टी झाल्या का?
आपलं अहो ज्या ज्यावेळेस मी गाया पहिल्या आणत होतो कालवडी, त्यावेळेस माणसं म्हणजे मला येड्यात काढायची, ह्याला म्हणायची आपल्या इथं फुकट देत्यात, ही देत्यात, मग त्यांना माहित नव्हतं ना.
हा. बर.
जवळ नंबर आणि ट्रॉफी यायला लागली, मग तवा ती घरी यायला लागली, माझ्या सत्कार करायला लागली.
बर. अ, जेव्हा जेव्हा ट्रॉफीज बघतात तेव्हा एक अ, मनापासून अभिमान वाटतो का की बाबा कुठेतरी काहीतरी केलंय आयुष्यामध्ये ते सार्थक झालं?
नाही नाही केले नाही नाही केलं, लय मोठा अभिमान, लय मोठा अभिमान.
हा.
आता अजून तरी तुम्हाला निम्याच काढल्यात घरात लय टोप्या ट्रॉफ्या अजून लावलेल्या आहेत ना, ते काढता आले नाही ते.
बर. अ, आता सध्या अ, अ, गायी किती आहेत आता ह्याच्यासोबत?
आता काय सगळ्या टोटल पाच आहेत त्या, आणि खोंड एक आपल्याकडे एक लय टॉपचा आता पळतोय रेसला, ते रुद्रा म्हणून खोंड आहे.
पाच आहेत. बर. आणि विशेष म्हणजे अ, सर्व खोंडाला दूध वगैरे सर्व असते ते खिलार गायींचंच असतं.
सगळं खिलार गायच, खिलार गायच, जर्शी एच एफ आपण काही नाही, फक्त ओनली खिलार.
बर. बर.
आता काय होतं की अं, प- काही जण म्हणतात की खिलार गाईचं दूध जरा कमी असते, तर अं, अं, मला काय म्हणायचं, कपिला गाईमध्ये काय फरक जाणवतो?
हिच्या ह्या गायचा आईचा हाईस्ट आहे नऊ लिटरचा.
हा. नऊ लिटर, बर.
हा, नऊ लिटर गाय दूध देते, नऊ ते दहा लिटर.
अच्छा.
हा.
अं, जर समजा एखादी खिलार गाय असली, तिचं दूध साधारणतः एक दीड ते दोन लिटर असतं, तर ते अं, पैदा झाल्यानंतर परत दूध वाढवता येतं का तिचं आपलं?
नाही नाही, ब्रीडिंग वर काम केलं पाहिजे ना, ब्रीडिंग वर थोडं वंशावळीत बी राहतं ना.
ब्रीडिंग वर. बर. बर. ते कशा पद्धतीने केलं पाहिजे म्हणजे ब्रीडिंग?
वंशावळी आता हिच्या आईला दूध वंशावळीचं चांगलं आहे, मग हिला जर हिचा हिच्या आईला जर दुसरा जर बैल चांगला भरला त्या बी दुधाच्या खाणीचा पाहिजे ना, त्यानंतर दूध म्हणजे होतं, त्याच्या म्हणजे लक्ष दिल्यानंतर होतं नाही काही विषय.
अच्छा. बर. हम्म. बर. अं, गावाची पण एक जबरदस्त ओळख आहे, तुम्ही म्हटला मगाशी आदर्श गाव, काय सांगा?
आमचं सब सपकवाडे गाव म्हणजे आदर्श गाव आहे, म्हणजे महाराष्ट्रात म्हणजे चांगलं टॉपचं गाव आहे.
हा. बर.
इथं गावात म्हणजे सुखसुविधा म्हणजे आम्हाला गरम पाणी फ्री मध्ये आहे चोवीस तास, अजून फिल्टर फिल्टरचं पाणी फ्री मध्ये आहे, दळण फुकट आहे.
अच्छा. बर. बर. हम्म.
म्हणजे गाव आमचं आदर्श गाव आहे सपकवाडी म्हणून.
अरे वा. दळण पण फ्री ऑफ कॉस्ट.
सगळं सगळं सगळं.
आणि विशेष म्हणजे पाणी, पाण्याचं जारचे पण काही पैसे नाही घेत तुम्ही, free of cost.
नाही नाही, free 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 free, फक्त घरपट्टी पानपट्टी कर भरायचा आणि वर्षभर फ्री, अनलिमिटेड आहे.
बर. बर.
आणि गावात आमच्या म्हणजे असा रस्ता सकाट कुठेही राहिला नाही, सगळं म्हणजे बाग चाल तुम्ही गाव बघण्याजोग आहे.
बर. बर. अं, बरेचसे मेंबर आहेत इथं, अं, काय सांगाल त्यांच्याविषयी?
हा,
नाव काय ग्रुपचं तुमच्या, कसं काय काय?
आमचा आता रुद्रा फ्रेंड्स क्लब सपकवाडी.
बर.
हा,
आणि कशी साथ कशी असते त्यांची म्हणजे?
सात सगळ्यांची काय हो, सगळी बघितली का, सगळी आदतच आहेत.
हा.
<laughs> त्याच नाही काय, सगळी घरातले आहेत, बाहेरचे आहेत कोण नाही.
बर. आता अं, एखादी स्पर्धा असली तर कसं ठरवतं की बाबा अं, कशा पद्धतीने नियोजन वगैरे करतात? जर समजा एखादी कालवड असली किंवा गाय असली.
प्रदर्शनाचं आमचं वर्ष वर्ष आधी ठरतं.
प्र- बर.
आता पुसेगावचं प्रदर्शन आहे ते वर्षभर आम्ही आधी ठरवतो, कुठली गाय तिथं चालेल काय असं, म्हणजे ती वर्षभरच आमचं चालतं.
अच्छा. बर. बर. एक अं, जरा कळू दे काय काय गोष्टी म्हणजे प्रदर्शन म्हणजे तयारी कशा पद्धतीने करावं लागते? जर समजा एखादा नवीन कोण असेल आणि त्याला उतरायचं असेल या अं, प्रदर्शनाच्या क्षेत्रामध्ये, तर काय वाटत सांगाल ते?
सर्व काय राहतं माहितीये का, शेवट दहातली एक वस्तू होती खिल्लारमध्ये सकाळी, तर ती पारखता बी आली पाहिजे ना.
बर. हम्म. बर.
आजपर्यंत आपण घेतलेली वस्तू एकही फेल नाही, एकही फेल नाही.
हम्म.
जी घेतली ती टॉपचीच झाली आपल्याविषयी.
आणि ते एक अं, गुणधर्म आहे म्हणावं लागेल तुम्हाला.
हा, लागतं लागत लागत.
बर. अं, अजून एक प्रश्न की बाबा अं, सिमन्स की वळू, कारण अं, महत्वाची गोष्ट आहे ते, अं, काय फरक पडतो ते पण सांगा जरा.
वळ वळ वळूच वळूच रिझल्ट शंभर टक्केच येतो ना वळूचा.
हा.
सिमेचा तसा उन्नीस वीसच राहतो.
बर.
अजून काही मेंबर आहेत त्यांच्या गावचे, त्यांचे नाव काय दादा आपलं?
नमस्ते, मी दयानंद फडतरे, सपकळवाडी, प्रॉपर इथलेच.
बर, इथलेच, प्रॉपर इथलेच. बर, काय सांगाल अं, कालवडीकडे बघून काय वाटतंय? म्हणजे आत्ताच जस्ट घेतले त्यांनी.
कसं आहे, खिल्लारमध्ये नुसतं बघण्यात जे सुख आहे ते कुठल्याच वंशावळीत बघायला भेटत नाही जनावरांच्या, आणि त्याला फक्त पारखीवानच माणूस लागतो.
बर.
ते फक्त हा ऋषीभाया आहे. त्याने आजपर्यंत जेवढ्या आणल्या वस्तू, खोंड आणले, खिल्लार कालवड आणली, ती एक नंबरात प्रदर्शनात आलेले आहे. आणि ती नुसतं आलेलं नाही, त्याच्या मागे कष्ट भरपूर आहे. ते काय घेतली आणि लगी नेली आणि एक नंबर येतोय असं बी होत नाही.
हम्म.
त्याची देखभाल, त्याची जी सगळी ठेवण आहे, त्याचं खाद्य आहे, या सगळ्या गोष्टी त्याला पूर्ण माहिती असल्यामुळे ही त्याला बरोबर सहज शक्य होतं.
त्याचं परफेक्ट नॉलेज आलंय त्या कशा पद्धतीने काय केलं पाहिजे.
परफेक्ट नॉलेज की घेताना खिलारची कालवड किंवा एखादा खोंड घेताना ती कोणत्या जातीचा असावा, कसा असावा, त्याची वंशावळ बघतो अगोदर, आणि नंतर मग त्याच्या घ्यायची का नाही घ्यायची हा विचार करतो. त्याच्यामुळे ह्या क्षेत्रात उतरताना थोडा अनुभव घेणं फार गरजेचं आहे, कारण ह्या जाती एकतर नवीन ठिकाणी जर आणल्या तर हात लावून सुद्धा देत नाहीत, म्हणजे त्याची माणसाला इजा करण्याची शाश्वती जास्त असते.
बरं. हम्म.
आता एक कालवड आपण घेताना कालवड त्यांना ऐकत नव्हती, गाय तिथं पाजाय न्यावं लागत होती गाय वासराला,
बर.
ते त्या गोष्टीचा सुद्धा लय संयम पाळावा लागतो, त्याच्या खाचखोड बघावं लागते, त्याला सवय लावावी लागते.
इतकी गरम होती. हे आता दावं सकट नाही तिला.
मग त्याच्यामुळं ती ज्याला माहिती आहे हा माहित पाहिजे तरी हा.
त्या सर्व गोष्टी माहित पाहिजेत तरच कुठेतरी या क्षेत्रात टॉपला जाऊ.
आता हा टॉपचं दिसतंय म्हणून कुणी घेऊन लगे दारात बांधले की ती त्याला राहील त्याच्यात व्यवस्थित, त्याची गॅरंटी नाही.
हा.
त्याला त्या सगळ्या गोष्टी माहित पाहिजेत.
बर. अं, ऋषी भाऊंकडे येतो मी. अं, आता अं, कालवड तर घेतली आठ महिन्याची, तुम्ही म्हणलं तसं तापट होते. आता इथं दावणीला आल्यापासून कसं काय, तेवढा स्वभाव आहे का कसं काय?
आता तुम्ही बघताय की तिला दावं सकट नाही बघा, दावं सकट नाही तिला, मोकळी सोडतो एकदम शांत.
हा, म्हणजे एक- एकदम शांत झाले.
तिथं म्हणजे त्यांना गाय वासराला पशी न्यावं लागत होती पाजायला.
बर.
ते कसं आहे, प्रेम बी लावावं लागतं, त्याचं आपलं मिलन बी झालं पाहिजे ना.
हा. बर.
<laughs>
प्रेक्षकांना सांगून टाका किती किमतीला आणले आता, म्हणजे अं, किंमत करायची नसते पण किती किमतीला आणले?
आपण पहिली गोष्ट कसं होतंय, गायची किंमत करत नाही.
बरोबर.
हिला मागणी झाली सात लाख रुपयाला, खरं सांग.
बर.
आता तुम्ही म्हणसाल काहीतरी, आपण घेताना बी चांगल्या पैशाला घेतली असा विषय आहे.
बर. चांगली म्हणजे आतापासून आठ महिन्याची आहे ती पण मागणी सुरू झाली तिला.
सात लाख रुपयाला मागितली आणि चांगल्या म्हणजे चांगल्या माणसांनी मागितली, नाव सांगत नाही, माझ्याशी फोन
सात लाख रुपये. बर. हा.
आणि
रेकॉर्डिंग सगळे आहेत.
बर.
मागणारा बी घेणारा सुद्धा असतो, त्यातला दर्दीच असतो.
बर.
असं नाही की त्याकडे पैसे दिसले चांगले मग घेते, तसं नाही, तसं घेऊ शकत नाही.
आणि शेव नशीब लागतो, नशिबाशिवाय काय होत नाही.
हम्म.
मग काय द्यायची काय का नाही?
नाही नाही द्यायची नाही, द्यायची नाही, कालवड नाही द्यायची.
<laughs> नशिबानं भेटले ते.
हा, नशीब लागतं हो मिळायला म्हणून मी नाही. मी बी लय दिवस झाले प्रयत्न करतो काळीसाठी.
बर.
काळी खिलारी आपल्यापाशी आहेत, गाया भरपूर आहेत, पण कपिलासाठी आपण लय आभार.
अच्छा. बर.
आदत मध्ये एक रुद्रा म्हणून कोंड आहे, ते बी सांग.
हम्म.
हाय.
आता अं, दिनचर्या कशी असते कालवडीची, म्हणजे कशा पद्धतीने असते, त्याचं रुटीन रोजचं कसं असते ते?
रुटीन हिला सकाळचा शेंगदाणे पेंड, मकाचा भरडा, गव्हाचा भरडा, सातू असत आणि दोन दोन लिटर दूध पाजतोय सकाळ संध्याकाळी, चार लिटर.
अच्छा. बर, कंपल्सरी तेवढं.
हा, खिलार गायचंच. आणि त्यानंतर मग सकाळचा थोडा वाला चारा असतो, संध्याकाळचा कडबा असतो, दोन तीन प्रकारचा असते त्याला.
बर. सर्व गोष्टी त्या अं, रोजच्या रोज करावं लागतात, तरच कुठेतरी सक्सेस आहे.
सगळं सगळं नित्य नियमानेच. हो, नित्य नियमानेच. सक्सेस त्याला म्हणजे लक्ष बी तेवढं द्यावं लागतं ना.
बरोबर. खूप च- सुंदर माहिती दिली. आणि शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो, काय अपेक्षा राहतील अं, भूमीकडून? नाव पण सुंदर ठेवलंय तुम्ही.
<laughs> हिच्याकडून नाहीत काय अपेक्षा आपल्या, अपेक्षा पहिल्या गायीने सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत आपल्या.
हा. बर.
आहेत आता हिच्याकडून अपेक्षा आहेत, पण आता ती सार्थक बी झाल्या पाहिजेत ना शेवट राहत.
आणि होतील ते, म्हणजे तुमचे प्रयत्न आहेत शंभर टक्के.
हो ना, शंभर टक्के होणार ना. हा, शंभर टक्के करते, करेल ती.
बर. अं, ऋषीभाऊंचे भाऊ पण आहेत. दादा नमस्ते, काय सांगाल? एक अं, म्हणतात ना, एक अं, अं, जास्त वय नाही त्याचं, पण अं, अं, चांगलं काम करतोय कुठेतरी खिलार क्षेत्रामध्ये.
त्या गायांमुळं आमचं भावांचं नाव झालं जास्त आणि त्यांच्यामुळे आमचं बी नाव झालं.
बर. आज बरं वाटतं का की जरा बाबा अं, कुठेतरी अं, सपकाळवाडी अं, अं, चं नाव घेतलं जातं की बाबा एक चांगले वळू आहे, चांगल्या गायी आहेत आणि अजून एक चांगलं खूण पण आहे, त्याची पण मुलाखत घेणार आहोत.
हा, बरं वाटत.
ना समाधान वाटते की?
हा, समाधान वाटते.
बर. कसं पाठिंबा होता का सुरुवातीला का नव्हता?
नव्हता बरं का आमचा, पण आता बसणं पाठिंबा आहे.
म्हणजे आजपासून आता पहिले काय अरे वा.
हा, नाही नाही, आता बसणं पहिल्या काय बसणं. हा.
आणि अं, काय भूमीकडे बघून कसं वाटते काय?
एकदम मस्त वाटतंय.
हा. आणि अं, भविष्य अं, काळामध्ये शंभर टक्के चांगले अं, अं, पैदाशीकडे येऊयात. पैदाशी कसं निर्णय असतो?
पायदाशी म्हणजे आता सगळं बघूनच द्यायच्या वेळेस म्हणजे ओळ बी चांगला शिला भरून शेवट लाईनवरच आपण काम करतो बऱ्यापैकी.
बर.
अशीच पैदास होईल हे हिशोब.
हा, आणि हिचा रिझल्ट मी तुम्हाला आता सांगतो, शंभर टक्के जेड ब्लॅकच होणार हिला जी होणार ते, तेवढं आपण कष्ट बी घेणार तिच्यापाशी.
शंभर.
हा,
म्हणजे जे पुढचे अं, जे पैदास होणार ती शंभर टक्के हिच्यासारखीच आहे.
हा.
हिच्यासारखीच होणार, लगेच कळत. <laughs>
चालेल, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच अं, भूमी शंभर टक्के नाव करणार तुमचं.
करणार कर.
धन्यवाद.